सगळं आता रेडी झालेला असा आणि सगळी जण जेवक बसलेली असत घरातली. आणि एक पदार्थ जबरदस्त तो दिव्यान केल्यान, रेग्युलरचोच असा. आणि दुसरो जबरदस्त पदार्थ आईन केल्यान, तो हडे असा. खतरनाक कसले दिसतात बघा, एकदम भारी. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिलं तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात सुद्धा मॅचनेच होणार आहे. आम्ही मॅचला चाललोय आणि आमच्यापेक्षा जबरदस्त ठिकाणी तर आई आणि चाललेत. कुठे चाललेत तर आईलाच विचारूया. काय जाते आई?
कुणकेश्वरला.
अचानक भयानक. आई आणि दोघात जातात, पप्पा आणि आई.
काय जातं ते संध्याकाळी आल्यावर सांगते.
हा, अचानक काय जाते ते संध्याकाळी आल्यानंतर सांगते. आणि आम्ही मॅचिक चाललो.
तर चला, बाय.
Bye bye. आई खुश असं, बाबू सोडतो आई आणि आना माका नेऊ घेता.
पप्पा फिरवून येता.
आज वेगळ्याच गावात जातो. आज तुमका व्यवस्थित ब्लॉग बघूक मिळतलो दुसऱ्या गावात, कारण आज काय टेन्शन नाही.
नवीन गाव ना, नवीन गाव.
नवीन गावात जातो आज. तर बघूया बाकी सगळे जण किती वाजता जमतात आणि कसं ब्लॉग जातो, शेवटपर्यंत बघा.
College admission. Admission घेऊचे. आणि खंय काय रे?
चल चल, सरळ चल. थोडे काहीतरी थांबले.
काय पाणी बॉटल घेतलं?
मंडळी, आपण आता आहोत कडावलमध्ये, करेक्ट. आणि इकडे आपल्याला आपल्यावरती प्रेम करणारे भेटलेले आहेत. नाव सांग.
अमेय कालेकर.
अमेय कालेकर.
अथर्व कालेकर.
भाऊ दोघे सख्खे?
हो, सख्खे जुळे.
व्हिडिओ कसे असतात?
भारी असतो.
नक्की?
मस्त करतो, आवडतो आवडतो.
सो यांनी आनाकडे कॉन्टॅक्ट केलेला आणि आता जस्ट भेटलेत आम्हाला लगेच. तर मस्त वाटतं, एकदम भारी. तुमचा सपोर्ट.
आणि एक मित्र येता.
आणि एक मित्र इकडे राहता का तुम्ही?
आम्ही वरती राहतो.
सो अजून एक फ्रेंड येतोय.
सौरभ.
सो मंडळी, आपल्याला खूप प्रेम भेटते भरपूर आणि खूप सपोर्ट करतात. खूपच चांगलं वाटतं, एकदम प्रमाणाच्या बाहेरच. ए भाई, एवढा नको रवान. तुम्ही भेटला आमका खूप चांगला वाटला. खाऊ नको, खरंच सांगते. आम्ही असे दिलो आज जेले ते बघ येताना.
अरे या भरपूर आणला.
तुमच्या गावात आमच्या.
Thank you very much.
धर बाबू.
तुझं नाव कसा?
सौरभ आपटे.
सौरभ आपटे. खूप मस्त वाटतं भेटान तुमका, एकदम भारी वाटला.
आमका
एकदम मस्त. हो, आता आम्ही चलतो हळूहळू. हो, thank you very much.
बघतो व्हिडिओ तुमचे.
असेच बघा, सपोर्ट करा. खूप मस्त.
हे फोटो काढूया.
हो, काढूया.
वगैरे झालेलं असं मंडळी आणि परत एकदा आपण प्रवास कंटिन्यू केलो गाडीवरनं. आणि आता आपण स्टॉप घेऊचो नाही, आता डायरेक्ट भडगावमध्ये जाऊन थांबतलो क्रिकेट टुर्नामेंटच्या इकडे. आणि बघूया काय काय बघतो मस्त. तिकडे नेचर एकदम भारी आहे, वातावरण पण मस्त आहे, तुमका मजा येतली. तर चला. सो मंडळी, मॅचच्या ठिकाणी तर येऊन पोहोचलोय आणि इकडच्या साईडला मॅच चालू आहेत. तर गाडी वगैरे पार्किंग केली इकडे. बाकीचे टीमचे प्लेअर बघूया आणि मॅच किती वाजता लागते, कुणासोबत ते पण बघूया. So बाकीचे तर इकडे आहेत, बाबू आणि अतुल, नितू. जाऊया. हे बघा, तुम्हाला आता सांगतो टीम कोणी कोणी चालू केली. नितू, अतुल आणि मी, आम्ही तिघांनी टीम चालू केली होती आमची. आणि आज आता बऱ्याच वर्षानंतर आम्ही एकत्र खेळणार आहोत तिघंजणं. खूप चांगलं वाटतं. एक नववीपासून ना अतुल, नववीत असताना आम्ही स्टार्ट केली आणि ते आतापर्यंत टीम आमची चालू आहे. तर सुरुवात करणं महत्त्वाचं असतं आणि त्याच्यानंतर ती पुढे चालवणं. तर आता ते कामानिमित्त बाहेर असतात पण आज बऱ्याच वर्षानंतर आम्ही खेळतलो. बघूया कसे काय मॅचेस होतात, तुमका मिळतले बघू आज काय ना.
होय.
मॅच कधी लागता बघूया. मॅच तर मंडळी आमचे झालेले असत, दोन मॅच झाले, दोन विन झालो. आणि आता खायच्या ठिकाणी थांबलो होते बघा, जबरदस्त असो. इकडचे कोण असलात तर आवर्जून नक्की कमेंट करून सांगा भडगावमधना. तर खंय थांबलो बघा, पाण्याच्या ऐसा असो, जागा एकदम भारी आहे, तुमका दाखवते. शांत वातावरण मस्त. आम्ही चेहरो वगैरे धुतलो आता, कारण ऊनच प्रमाणाच्या बाहेर आहे. दाखवते तुमका जागा. बघू शकताय अशा प्रकारची जागा असा, मस्त नदी आहे. आणि लास्ट इयर पण आम्ही इल्लो तेव्हा हयसर इल्लो काय ना,
त्या साईडीक गेलो.
त्यासाठी पुढच्या साईडीक.
आणि त्या साईडीक गेलो.
<laughs> त्याचं कोणतरी कपडे धुतात म्हणा, आम्ही या साईडीक गेलो, <laughs> पळालो.
पळालो.
तर बघू शकताय अशा प्रकारचं शांत वातावरण आहे. एक लोखंडी साकवा. बाबू बॅट थोडे वरतीच ठेवले ना,
तो लहान पोरगो झालो मगरी शोधता तडे गावतात काय.
मगरी शोधता. भारी वाटतं ना, थंडगार वातावरण एकदम.
तिथ बसायचं थोड्या वेळाने.
कपडे आणले तर नाव गाव ना असतं काय ना.
भूतूतच बसलेला असतो.
आई आधीच भिया होती.
नकोच म्हणून सांगतो
<laughs>
काय गव गेलो होतं.
बघ मरे खोले ना या पाणी कितकेसा एकदम कमी या ना.
कमरेक पण धावतो ना.
किती झाले आपले?
टायमिंग बरोबर 3:15 झाले, 3:20 झाले. 3 10 3:20 बघ.
3:20, 3:10. चल चल तुझा पुढे
ए टायमिंग वर
तुझा पुढे मी सांगतोय.
मोबाईल ओपन कर आणि बघ किती वाजले.
3 वाजून 19 मिनिटं.
मग माझा बरोबर आहे.
बाबूचा पाणी खाल्यान, इल्याला पाणी खाल्यान.
<laughs> आता आता बुडवण्यान वाटता.
<laughs> जाऊया बघूया पुढच्या मॅच कधी होत.
चला
चला मंडळी नो, बघूया पुढच्या मॅच कधी होत काय जाता. Let's go. Bye bye नदी, बाय बाय.
चलो बॅट घ्या रे,
चला Let's go.
बॅट घे, बॅट घे.
Bat घे.
वाळू मस्त.
खाऊची सोय करूया काहीतरी.
हो, जाऊया.
चल.
बघूया मॅच कधी आहे बघूया.
Yes.
आणि जाऊया.
Let's go.
A few moments later.
मंडळी, भेटतंय तुमका डायरेक्ट घराकडे आणि उशिरा भेटतंय तर कारण एका मॅचीक गेलो होता असंच आणि आता भेटते म्हणजे मॅच हरलो तर त्याच्यामुळे असा नाही, हार जीतचा काय नाही एवढा. तर खूप जणांका भेटले तर खूप भारी वाटलं भेटान सगळ्यांका, जबरदस्त. छोटे छोटे मुलगे भेटले, फोटो काढलो, मस्त वाटला. तर आता घराकडे असो आणि जेवणाचो आज बेत जबरदस्त असा. आज रविवार असा, नॉनव्हेज तर रोज असता पण आज जरा वेगळा असा रोजच्यापेक्षा. तुम्ही पण वेगळाच बघतालात काहीतरी. काय आई?
आज सरगवा.
<laughs> आधीच खुश हा, आज सरंग्याचो मासो असा.
बऱ्याच दिवसांनी मासे म्हणजे असं आणलं. मासे आज भरपूर होते, स्वस्त होते, पण ते बांगडो सोडून वेगळं मासो आज आणलं बऱ्याच दिवसांनी.
आणि जे जे भेटले आईक सुद्धा विचारे होते, आईक सांग आई कशी आ, कशी आई?
कशी आहे, मस्त मजेत. आणि आमचा सकाळी बोललो होता कुणकेश्वरचा तो विषय झाला कसो, गॅसच नाही.
सीएनजीच मिळाक नाही.
CNG मिळाक नाही.
आणि गाडीमध्ये सीएनजी कमी होतो, त्याच्यामुळे यांचा वाटतं जावचा कॅन्सल झाला.
झाला कसा, आधी घराकडनं आम्ही असे बघ विसरलं, मग अर्धवट उमरमळ्यात गेलो आणि बघलं तो झारापेचं आधी सकाळी संपलेलं, मग ओरसचं पण संपलं, दोन्ही पंपावर नाही. मग काय करतलं, इलो मासे घेतलो आणि घरा गेलो.
बघूया तरी चल कसलो काय हाडलं असतं.
आता पप्पा परत कधी नेता बघूया कुणकेश्वराक. सहज ठरलेला असं त्या दिवशी मी म्हटलंय काय तर कुणकेश्वराक जाऊचा, तर चल जाऊया जाऊया, तर काय आला कॅन्सलच झाला.
कॅन्सल झाला आणि तो दिवस जवळ इल्लेलो असा.
आता
तर काय आली उद्या?
उद्या बड्डे.
कोणचो?
माझो.
काय देतो आमका?
तुम्ही देऊ का माका, मी कसं का?
आम्ही येतलो तुका.
हो की नाही?
यंदा उलटा करूया, ती दी आमका.
काय वया तुका?
काय नको, फिरायला जायचा.
बस.
काय वया?
आणि काय नको, बस.
इतक्यात?
400 रुपये.
फिरता नाही हा परत.
400.
शब्द फिरायता नाही.
200-300 रुपयाच खर्च पेट्रोल.
कपड्याचा खर्च दादा देतो ना आणले ना.
याकत तू फिरायचं सांगलं.
नाही ना, असं आई सांगितलं काल मका.
म्हणा मी तुका आता विचारलं नेमके तुका काय वया, ते काय आणलं फिराकच नाही.
हो, पण दादा आधी सांगितलेला होता ड्रेस देतले म्हणून सांगलं मा.
सांगलंय.
हो, आई विचार.
आता बाबा आता काय तुया तिया बघ.
दादा गरीब झालेलो आहे, त्याच्यामुळे दादाच्या वार्ते घेऊ नको.
दादाकडे पैसे नाही आता, पगार नाही. पुढे बोल.
आई पुस्तकावर लायला जाऊ.
आता तू मागू शकणच नाही.
त्याच्यामुळे ड्रेस पुढच्या वर्षी.
बघ काय तर.
घेतलं तसं त्या दिवशी तू ना ऑनलाईन एक घेतलं, तो उद्या घाल काय झाला.
खाऊ दाखवते जबरदस्त, खाऊ दाखवते बघा.
हे त्या दिव्यासाठी आणलंय काल, नाही सकाळी आणलंय.
आईन दिल्यान म्हणजे वाढदिवसाचा भेटला न.
बर्थडे आहो ना गिफ्ट.
नाही घे, वाढदिवसाचा गिफ्ट.
तायाक तुका आणि बाबूक दोघांमध्ये.
ह्या असा आमका हे बघा बाबूक आणि माका जेलीचा असा मस्त दिसता तर बरा. खाऊन बघूया मस्त पैकी आता. आणि आधी मासो बघूया मस्त एकदम.
मासो कापूनच आणलंय.
कापून हाडलं?
तिका सांगू दे ती म्हणाली ती वाट लावून टाकतलं नेतलं आणि कापू येऊच नाही तुका.
काय करतो म्हणजे आज?
भाजी आणि चढ ह्या करूया, सार करूया.
भाजी आणि सार.
चिकन खाऊन खाऊन कंटाळलो होतं सतत 2-3 दिवस.
जेव्हा म्हणजे खाऊ घ्या खाऊ घ्या. तर हे बघा मासे, अशा प्रकारचे मासे आणलेले होतात आज जबरदस्त.
असे कापून दिले ना.
असे कापून दिले.
मस्त मोठं होतं.
किती घेतलं रे, एक का दोन?
एकच.
एकाचे इतके पडले?
हा.
होतं का?
मोठं होतं.
असा?
इतकं तरी होतं असं डबे आहेत असं.
काय काय करतं?
हे आता भाजूया थोडे थोडे, आमटी करूया. उद्या संकष्टी आहे ना, ते रात्री का संपाक होय.
<laughs> ब्लॅक पॉम्फ्रेट ना?
ही पहिली खूप आलीस तू ना विकताना.
जाम मासे सुद्धा विकलो आम्ही मंडई लॉकडाऊन मध्ये.
तेव्हा असले किती माका वाटतं 5-5 6-6 किलोची ऑर्डर असायची.
हॉटेलची ऑर्डर.
एक दिवस आड करून तर ही आणि ती व्हाईट पापलेट असतात ती ना.
येस. बघ या आई आणि बनवणे कशा प्रकारे बनवतात. आपलं एक पदार्थ तर रेडी झालेलो हा, बघू शकताय. कढी आपली रेडी झालेली आहे मस्त वेगळी आणि कलर सुद्धा कसलो जबरदस्त येईल बघा आणि वास सुद्धा एकदम जबरदस्त. हे बघा एकदम मस्त कोथिंबीर वगैरे टाकल्याने तर जबरदस्तच वास येत आहे एकदम पॉवरफुल. आणि या साईडीक माशांचं मॅरिनेशन केलेलं असा, म्हणजे भाजूचे असत आता. मसाला फ्राय सगळं आता रेडी झालेला असा आणि सगळी जण जेवक बसलेले असत घरातली. आणि एक पदार्थ जबरदस्त तो दिव्यान केल्यान रेग्युलरच असा आणि दुसरो जबरदस्त पदार्थ आईन केल्यान तो हड्या असा. खतरनाक कसले दिसतात बघा एकदम भारी. आणि मेन आवडीचा पदार्थ ऐसा असा तो आज मी सांगलेला आहे माझ्या पद्धतीने असो करा म्हणून. आई धर या दाखवते काय तो. बघू शकताय अशा प्रकारे मसाल्यातला आणि या दिव्यान केलेला एकदम मस्तच खत्री.
मस्त. असा दिव्याच करू शकता.
नाही, तुम्ही पण करू शकताय, नाही असं नाही, आमच्या घरात दिव्या आहे.
आमच्या घरात दिव्याच करू शकता, माका येणार नाही सर.
बघू शकताय जवना चटणीचा लुक बघा फक्त काय असा तो, त्याच्यावर टेस्ट काढा अंदाज कशी असतली. माझ्या आवडीचा पदार्थ.
पप्पा सर्दी झाला.
येस, पप्पांका सर्दी झाली या या साईडीक.
तू कढी खातलं?
ओके, सगळ्यांका घ्या आई.
कढी सगळ्यांनी नकोच.
आणि या साईडीक बघा सरंग्याची कढी, भाजलेलं सरंगो.
कढी कोणाक नको.
कढी एक राम राम करतात सगळी.
येवा जेवक मस्तपैकी एन्जॉय करूया.
तू असंच घेतलं?
भातासोबत. होय बस.
मग तुका पत्र येतं वाटी किती बरी.
नको.
या जेवायला. अशा प्रकारे जेवण वगैरे झालेला मस्तपैकी आणि थंडीचं प्रमाण रोजच्या सारखेच असा, थोडीफार असा, थोडीफार म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी असा, थंड तर लागताच. तर जॅकेट वगैरे घालूनच मस्तपैकी आता ब्लॉग एडिट करूया आणि त्याच्यानंतर मग झोपायचा. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.